नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. सर्वांनी सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, पटपट लाईक करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कांद्याचे मार्केट बघूयात. सध्या मार्केटची परिस्थिती काय आहे, राज्यामध्ये स्थिती काय आहे, पुढील काही काळामध्ये बाजारभाव कसे आहे ते सुद्धा बघूयात. अकोलामध्ये सरासरी या ठिकाणी 1200, जास्तीत जास्त 1600 रुपये मार्केट अकोलामध्ये पाहायला मिळत आहे. पुण्यामध्ये सरासरी 1150 रुपये तर जास्तीत जास्त 1800 रुपये मार्केट पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. 9500 क्विंटलची आवक जी आहे पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितली तर आवकसुद्धा या ठिकाणी मापात आहे. बाजारभाव मोठ्या प्रमाणात सुधारणा अत्यंत गरजेचे आहे. यानंतर बघितलं तर सांगलीमध्ये 3000 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 1300 रुपये, जास्तीत जास्त 2100 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बघितले तर जे बाजारभाव तफावत पाहायला मिळत आहे. धाराशिवमध्ये सरासरी 1400, जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत मार्केट धाराशिवमध्ये पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जे धाराशिवमध्ये सुद्धा जे सध्या या ठिकाणी बाजारभाव आपण बघू शकता. सध्या जर बघितलं तर सोलापूरमध्ये सरासरी 1200 तर जास्तीत जास्त 2000च्या पुढे बाजारभाव सोलापूरमध्ये पाहायला.